नमस्कार, मी आकांक्षा, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
Jalna तालुक्यातील खरपुडी शिवारात शनिवारी सकाळच्या सुमारास दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाली. या अपघातात दुर्दैवाने एकाचा मृत्यू झालाय. भरधाव दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार झाला. तालुका ठाणे हद्दीतील खरपुडी येथे शनिवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. रामेश्वर एकनाथ गायकवाड असं मृताचं नाव आहे. रामेश्वर गायकवाड हे खरपुडी गावातून मुख्य रस्त्यावर कामानिमित्त आले होते. ते पुन्हा गावात जात होते तेव्हा मजरेवाडी येथून जालन्याकडे जात असलेल्या खलील मन्ना परसुवाले राहणार मजरेवाडी यांच्या दुचाकीची आणि गायकवाड यांच्या दुचाकीची समोरासमोर जोरदार धडक झाली. यात रामेश्वर गायकवाड यांना गंभीर इजा झाल्याने त्यांचा जागेवरच मृत्यू झाला, तर जखमी खलील परसुवाले यांना स्थानिकांच्या मदतीने उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तालुका ठाण्याचे बीट जमादार मानसिंग बावरी यांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उत्तरी तपासणीकरिता पाठवण्यात आला, तर गंभीर जखमी खलील परसुवाले यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं समजतंय. लोकसंख्या वाढ ही केवळ आकड्यांपुरती मर्यादित नसून ती शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि स्त्री सक्षमीकरणासारख्या मूलभूत गरजांवर ताण आणणारी बाब आहे. यावर वेळेत नियंत्रण ठेवलं नाही तर भविष्यात सामाजिक असमतोल निर्माण होईल. तर दुसरीकडे बालविवाह ही मुलींचं शिक्षण, आरोग्य आणि स्वातंत्र्यावर परिणाम करणारा गंभीर अन्याय. त्यामुळे लोकसंख्या नियंत्रण आणि बालविवाह प्रतिबंध ही काळाची गरज असल्याचे ॲडव्होकेट अश्विनी धन्नावत यांनी म्हटलंय.
लोकसंख्या नियंत्रणबद्दल मी आधी असं म्हणेल की आता आपण जर बघितलं तर स्टॅटिस्टिकली भारत हे दुसऱ्या नंबर क्रमांकावर आहे लोकसंख्येमध्ये. मॅनपॉवर असणं हे महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. पण जर लोकसंख्या ही अवेलेबल रिसोर्सेसच्या पलीकडे गेली, जर आपल्याकडे तेवढे सर्व साधन संपत्ती नसली की आपण एवढ्या लोकसंख्यांना जर पुरवता आलं, अन्न आहे, पाणी आहे, वीज आहे, जर आपण लोकांना पुरवता आलं नाही, मग ती जनसंख्या आपल्यासाठी घातक राहील. लोकांना प्रॉपर शिक्षण मिळणार नाही, त्यांना खायला मिळणार नाही. आपण पाण्याचा प्रश्न नेहमी पाहत असतो की आपल्याकडे पुरेसं पाणी मिळत नाही. मग अशी लोकसंख्या जर असली की जी आपल्या आवाक्यात नसली, त्यांना आपण सांभाळू शकणार नाही, तर ती कधीही आपण बरोबर नाही आहे. तर मला असं वाटतं की जो आपल्याला एक मंत्र मिळाला आहे, छोटा परिवार सुखी परिवार, हे आपल्याला बरोबर आहे. कारण आपले जर एक किंवा दोन अपत्य असले तर आपण त्यांना चांगलं शिक्षण देऊ शकू, त्यांना चांगलं स्वास्थ्य देऊ शकू, त्यांना चांगलं जगण्याची एक त्यांना संधी मिळेल. तर लोकसंख्या नियंत्रण आपल्या देशामध्ये असायलाच पाहिजे. भारता हा दुसरा क्रमांक म्हणजे काही फार उपलब्धीची गोष्ट नाही आहे. त्या मानाने आपल्या इथे साधनसंपत्ती कमी आहे, तर त्या हिशोबाने लोकांनी विचार करायला पाहिजे आणि लोकसंख्या नियंत्रणावर भर दिला पाहिजे. आणि तसंच आता आपण जर पाहिलं बालविवाह, खरं पाहता बालविवाह जर झाला की ज्या वयात मुलांना कळत नाही, 18च्या आतल्या ज्या मुली असतात, 21च्या आतले मुलं असतात, त्यांचं शारीरिक तेवढं डेव्हलपमेंट झालेलं नसतं, मानसिक डेव्हलपमेंट झालेलं नसतं. मग त्यांनाही कळत नाही की आपण किती अपत्य करायचे. हेही कारण असू शकतं की त्यांना त्यांच्या बराचसा काळ जो मुलांना जन्म देण्यात किंवा त्यांना सांभाळण्यात जातो. आणि लहान वयात लग्न झालं तर होणारा बाळसुद्धा तेवढा हेल्दी नसतो. मला वाटतं मुलींना शिक्षणाची संधी मिळाली तर ते एक चांगलं भविष्य घडू शकतात पुढच्या पिढीचं. ते ज्या घरी जातील त्या घराची सुद्धा ते काळजी घेऊ शकतील. आणि मानसिकरित्या ते जर चांगले डेव्हलप असले तर आता जे प्रॉब्लेम डायव्होर्सचे वाढले ते सुद्धा होणार नाही. तर मला वाटतं बालविवाह ह्याच्यावर सुद्धा आपण प्रतिबंध आणला पाहिजे. आणि आपण माणसांनी स्वतः ॲज अ ह्युमन बीइंग आपण आपल्या मुलांना चांगलं शिक्षण द्या. गडबड काय, 18 वर्ष म्हणजे फार नाही थांबायचंय. त्यांचं लग्न आपल्याला करायचंच आहे, वयात आल्यावर केलं तर चांगलं आहे, सगळ्या गोष्टींसाठी चांगलं आहे, तर आपण त्याच्यावर भर दिली पाहिजे. Thank you.
सध्या अधिवेशन सुरू असून शेतकरी मित्र गोपाल मोरे आणि त्यांची संपूर्ण टीम ही आज रात्री मुंबईला निघणार आहे आणि त्यांची भेट विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, अंबादास दानवे आणि नाना पटोले यांची भेट घडवून देणार असून आणि या अधिवेशनामध्ये या शेतकऱ्यांचा संपूर्णपणे आवाज उचलून धरण्याचा प्रयत्न माजी आमदार कैलास गोरंट्याल हे करणार आहेत. रेडी रेकनरप्रमाणे या शेतकऱ्यांना पैसे मिळाले पाहिजेत यासाठी सुद्धा प्रयत्न करणार असल्याचं माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय.
वहाँ किसानों को योग्य भाव नहीं मिल रहा करके कई दिनों से वहाँ के किसान आंदोलन कर रहे हैं। अधिवेशन चालू है। किसानों का शिष्टमंडल कल सभी नेताओं को मिलने वाला है। कल हम लोग उनके साथ हमारे अपोजिशन लीडर विजय वडेट्टीवार, हमारे दूसरे अपोजिशन लीडर अंबादास दानवे और नाना पटोले की इनके साथ हम बैठक करने वाले और उनकी मांगनी हम लोग सभागृह के अंदर, दोनों ही सभागृह के अंदर रखने की हमारी मांग रहेगी और उनको न्याय देने का काम करने के लिए हम कोशिश करेंगे। एक दूसरा, धुलिया प्रकरण के अंदर मैं धुलिया कोर्ट का शतशः मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करता हूँ कि उन्होंने खंडनी और 2 से ज़्यादा लोगों ने अपराध किया, इलेक्ट्रिक पुरावे नष्ट किया, ऐसे विविध कलम का आदेश देके, दखल पात्र देके उन्होंने कोर्ट को दिया है। सबसे बड़ी बात ये होती है कि जब ये कोर्ट के अंदर हेयरिंग हो रही थी तो किशोर पाटिल जो आरोपी है उसके खिलाफ सरकारी वकील ने बोलना चाहिए, तो सरकारी वकील किशोर पाटिल को प्रोटेक्ट कर रहा था। और इससे समझ में आया था कि गवर्नमेंट को जो भी आरोपी है, जो भी कल्पित है, उनको बचाना पड़ेगा। लेकिन सम्मान्य कोर्ट ने डिनाई किया। लेकिन मुझे इस बात का खेद होता है कि ये घटना होके 30-35 दिन हो गए और जब घटना हुई तब माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने कहा कि SIT की घोषणा करता हूँ, घोषणा किया है, पर अभी तक SIT का कोई अधिकारी क्या है उसका नाम पता अभी तक पता नहीं और SIT का कोई काम कर रहे नहीं। स्थानिक पुलिस इसमें चौकसी कर रही है और अदखल पत्र कर रही है, लेकिन जो गुने होना चाहिए वैसे गुने नहीं हो रहे। इसलिए हमारे कोर्ट ने हमको मदद, कोर्ट ने अनिल गोटे को मदद किया। उसके अलावा जो अंदाज कमेटी के अध्यक्ष है, सदस्य है, उनको भी आरोपी बनाना चाहिए। इसके लिए मैं आज हाईकोर्ट के वकील से सलामत करने वाला हूँ, उनसे चर्चा करने वाला है। मैं नार्को टेस्ट की भी मांगनी, ये सभी जो आरोपी लोग हैं, जो अभी पकड़े, जो जिन पे लगे हुए है और जो पर्दे के पीछे आरोपी है, उन पे भी नार्को टेस्ट उनका भी करना चाहिए, ऐसी मांगनी हमारी रहने वाली है। अभी ये सरकार से हमारी कोई अपेक्षा नहीं है। सरकार के रोज कुछ ना कुछ घटनाएं सरकार की निकल रही है, सरकार तातुर मुतुर दबाने की कोशिश कर रही है और कल्पित लोगों को बचाने कर रहे हैं। 14 कोटी महाराष्ट्र की जनता के खिलाफ उनका अन्याय हो रहा है। अब हमारे लिए माई बाप कोर्ट ही है। अब सरकार की तरफ हाथ ना फैलाते हम लोग कोर्ट का रास्ता निकालने की तरफ जाने वाले।
1.75 कोटी रुपये धुळे येथील गुलमोहर विश्रामगृह येथे सापडले होते. या प्रकरणात 3000 पेक्षा जास्त सरकारी दस्तावेज मिळून आले आहेत. या सर्व घटनेसंदर्भात SIT स्थापन करावी, यामध्ये कोण दोषी असतील त्यांची नावे जाहीर करावी, या संदर्भात खंडणीचे गुन्हे दाखल करण्यात यावे. या सर्व विषयांच्या अनुषंगाने हायकोर्टात रीट याचिका दाखल करण्यात येते का, या संदर्भात विचारविनिमय करण्यात येणार असून आता कोर्टच आमचे मायबाप असल्याचं माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी पत्रकार परिषदेदरम्यान सांगितलंय.
सर्वप्रथम मी धुलिया कोर्ट आणि अनिल गोटेंचा मनापूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.
गेल्या 30 दिवसापेक्षा जास्त होऊन ही घटना झालेली आहे. 1.75 कोटी रुपये त्या गुलमोहर विश्रामगृहामध्ये सापडले. 3000 पेक्षा जास्त सरकारी दस्तावेज म्हणजे जे 25-15 असेल, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, जे कॉन्टॅक्ट घेतात त्याचे कागद इथे सापडले. मोठी बातमी झाली पूर्ण महाराष्ट्रात. इलेक्ट्रिक मीडिया असेल, प्रेस मीडिया असेल, त्याने जोरदार चालवलं आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की मी SIT स्थापन करतोय. स्टील नाव म्हणजे आतापर्यंत SIT घोषणा झालेली नाही आणि झाली असेल तर SIT मध्ये कोण आहे त्यांचं नाव जाहीर करा, अशी आमची प्रमुख मागणी आहे. दुसरा, खालच्या कोर्टात जेव्हा अनिल गोटे गेले की दखलपात्राला अदखलपात्र करा, खंडणीचा गुन्हा दाखल करा आणि जे मागणी त्यांनी केली त्याला खालच्या कोर्टाने डिसिजन दिला. पण किशोर पाटील व त्याचे सहकारी त्याला चॅलेंज म्हणून वरच्या कोर्टावर गेलं. आणि मला फार खेद वाटतो सांगता असताना, सरकारी वकीलचं काम असा असतो की आरोपीच्या विरोधी त्यांनी बोललं पाहिजे, पण सरकारी वकील तिथला आरोपीला प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न केला. ही बाब जेव्हा अनिल गोटेने सन्मान्य न्यायाधीशासमोर आणून दिले तर त्यांना खंडणी 2 पेक्षा जास्त आणि इलेक्ट्रिक पुरावे नष्ट करणे, खंडणी आणि असे 3-4 कलम त्याने वाढून दिलेले. पण आता प्रश्न सर्वात मोठं हे होतं की जे अधिकारी त्या गुलमोहर गेस्ट हाऊसमध्ये बॅगा घेऊन आले ते CC फुटेजमध्ये दिसतात. मला एक अधिकारी सांगितलं, मी त्यांचं नाव सांगत नाही, की 10 ते 12 अधिकारी त्या CC कॅमेऱ्यात दिसतात आणि एक पजोरो आणि एक स्कॉर्पिओ आणि एक इनोवा, त्यामध्ये पैसे घेऊन जाताना ते दिसतो, बॅगा भरून, म्हणजे पैसे म्हणजे बॅगा भरून. असं असताना जे पोलीस अधीक्षक आहे तिथे ते कोणत्याही प्रकारचं कारवाई करत नाही. मग असा सरकारवर भरोसा ठेवायचा की नाही? SITची हवा घोषणा फक्त हवेत आहे का? आणि ज्यांच्याकडे जाच अधिकारी आहे ते आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करतात. किशोर पाटील म्हणजे बाकी 2-3 लोक आहेत, हे नावा करीत आहे, पण मुख्य कल्पित कोण आहे त्याची पण शोध व्हावी लागेल, त्यांनाही आरोपी करावा लागेल. यासाठी आज आम्ही हायकोर्टाचे काही सिनियर काउन्सिलर आहेत, त्यांना आज मी भेट घेणार आहे. त्यात आपण हायकोर्टात काही रीट दाखल करता येतं का? आणि मी नेहमीच सांगतो की किशोर पाटील आणि त्यांचे सहकार्य आणि जे अंदाज कमिटीचे मेंबर, अध्यक्ष सर्वांचा नार्को टेस्ट झाला पाहिजे, ही मागणीसाठी आम्ही चर्चा करणार आहे. सरकार तर काही करत नाही. गेल्या कित्येक दिवसापासून शिंदे गटाच्या नेत्यांवर आरोप होत आहे, पण अदाखलपत्र सारखे गुन्हे त्यांच्यावर होतोय. महाराष्ट्राची जनता आता या सरकारवर कोणत्या प्रकारचा भरोसा ठेवत नाही. त्यासाठी आता कोर्टच आमचा मायबाप आहे हे समजून आता मी कोर्टात जाणार.
भारतीय जैन संघटना यांच्या वतीने जैन अग्रवाल, माहेश्वरी ब्राह्मण आणि राजस्थानी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन आणि सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भारतीय जैन संघटना यांच्या वतीने जैन अग्रवाल, माहेश्वरी ब्राह्मण, राजस्थानी या समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन आणि सत्कार समारंभाचं आयोजन जैन भवन सकलेचा नगर येथे आयोजित करण्यात आलं होतं. कार्यक्रमास मार्गदर्शन देशातील सुप्रसिद्ध प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र भुसारी, जिल्हाध्यक्ष हस्तिमल बम, विजय सुराणा, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक हस्तिमल बम यांनी केलं. 10वी आणि 12वी शिक्षणानंतर पुढे काय करिअर करावे याचं सखोल मार्गदर्शन देशातील सुप्रसिद्ध प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र भुसारी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. 8वीपासून पुढील विद्यार्थ्यांचे 75% पेक्षा अधिक गुण असणाऱ्यांचं अभिनंदन पत्र देऊन सत्कार करण्यात आला. या निमित्ताने जैन अग्रवाल, माहेश्वरी ब्राह्मण, राजस्थान या समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांनी मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आलं.
लेना है, उसे खुद को लेना है। तो आइए, तो हम अपने जीवन में क्या बनकर जीना चाहता है? तो हो सकता है कोई डॉक्टर बनना चाहता है, इंजीनियर बनना चाहता है, प्रोफेसर बनना चाहता है, यूनाइटेड नेशन का सेक्रेटरी बनना चाहता है। जो भी लक्ष्य देखना है देखिए। लेकिन फिर दूसरा प्रश्न आता है कि इसमें बाधक कौन है और तारक कौन है, आपका मित्र कौन है और आपका शत्रु कौन है? कौन बताएगा? नहीं, सभी ये सारे प्रश्न स्टूडेंट ने उत्तर देना है। ये अभी अपने लिए है ही नहीं कोई सवाल है। आप डिसिप्लिन भी कोई काम नहीं करता। बोलो बोलो स्टूडेंट बोलो, अपन डिबेट करेंगे, चर्चा करेंगे, उसी से मजा आएगी ना। ऐसा नहीं केवल वन टाइम अपना एक तरफ से सुनना और बाकी न देखना। हाँ हाँ, हाँ, लेकिन आज की तारीख में, मेरे बचपन में वो नहीं था मेरे साथ, आपके साथ है। मोबाइल है पक्का 100%। चलिए आपका स्वागत कर लेते हैं
मोबाइल ही हमारा।
तारीख में, और वैसा वो मित्र भी है। देखिए क्या कहना चाहता हूं, सबने थोड़ा सा ध्यान दीजिए। शत्रु कैसे है और मित्र कैसे है, सबका ध्यान चाहूंगा, क्योंकि मैं बात करते वक्त कोई प्रिपरेशन नहीं करता। एक प्रिपरेशन करता हूं कि हे ईश्वर, इन्हें वो देना जो तू चाहता है, मैं कुछ नहीं कहता। और इसलिए छोटी छोटी भी आपस में कुछ बात मेरे कान पे आ गई कि मेरा वो तार टूट जाता है, तो इसलिए मैं सबका सहयोग चाहूंगा कि केवल वो दे रहा है, मैं नहीं दे रहा हूं, ये बात ध्यान में रखना। अब ये मित्र कैसे और ये शत्रु कैसे? मैंने अभी मेरा मोबाइल वहां पे रखा, 100% मेरा ध्यान आपके साथ है। अब मोबाइल मैं अपने हाथ में ले लेता हूं, तो 1% का होना, इसको पकड़ने के लिए तो मेरा ध्यान इसमें भी चला गया, हाँ या ना? सही बात है। अपन मोटिवेशन की बात करते हैं, बाकी तो सारा ज्ञान अभी इसके अंदर में है, कोई प्रॉब्लम नहीं है। तो फिर आप तय कीजिए ना, अभी 1% क्या होना, मेरा ध्यान इसके अंदर में है, ठीक से पकड़ू, सबसे बड़ी बात, अगर रख दूं तो कुछ नहीं पकड़ू, 100% आपके साथ है ना। इसलिए ये मोबाइल पढ़ाई के टेबल पर, ये मोबाइल आप जो भी कुछ प्राप्त करते हो इससे नहीं कर रहे, किसी अन्य चीज से कर रहे, चाहे वो कोचिंग क्लास है, चाहे आपके आदरणीय शिक्षक पढ़ा रहे हो, चाहे आप अपने क्लास, आप अपने रूम में पढ़ रहे हो, तो आप तय कीजिए। आपने सेक्रेटरी बोला है, बिल्कुल बन सकते हैं। कोई ना कोई अपना रिजर्व बैंक का गवर्नर भी बनेगा, बनेगा कि नहीं बनेगा?
अनेक कार्यक्रम होते हैं, बड़े बड़े कार्यक्रम भी होते हैं। यहाँ पर सभागार में बैठने को भी जगह नहीं मिलती है, परंतु मंत्री जी आज का जो कार्यक्रम है ये हमारे समाज के बच्चों का भविष्य बनाने का कार्यक्रम है। भले आज का कार्यक्रम बड़ा नहीं है, लेकिन आज के इस समारोह को मैं खूब महत्वपूर्ण मैं मानता।
हूं। जो गणेश नगर में महाराज जी के सामने वहां पर भी बच्चों का, विद्यार्थियों का कुछ कार्यक्रम वहां पर भी है।
कदीम जालना पोलीस ठाणे हद्दीत नूतन वसाहत येथे अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी कारवाई केली आहे. काल रात्री 10:30 वाजेच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. ममादेवी नगर नूतन वसाहत जुना जालना येथे एक व्यक्ती त्यांच्या राहत्या घरामध्ये लोकांना जास्त पैशाचा आमिष दाखवून 52 पत्ती जुगार खेळत होता. पोलिसांना ही माहिती मिळताच पोलिसांनी सदर ठिकाणी छापा मारून अवैधरित्या बंद खोलीमध्ये जुगार खेळत असलेल्या आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून जुगाराचे एकूण 1,07,910 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाने, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक More, police head constable Sada Rathod, Baba Gaikwad Jarwal, Shaikh Mutkule, Pathan Shah Rathod यांनी केली आहे. आणि हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो।
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकलो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
JES College Jalna.
Trust matters. Since 6 decades, JES College Jalna.
Sir नमस्कार. इथे कस काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of JES College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes 11th and 12th with arts, science, commerce and MCVC with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide UG program in BA, BSc, BCom and BCA as well. PG program in MA, MSc and MCom align with NEP 2020. It's a legacy of excellence and bright career.
मत्स्योदरी शिक्षण संस्था संचलित अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयात प्रवेश देणे सुरू. महाविद्यालयास बँगलोर येथील नॉर्क मार्फत पूर्ण मूल्यांकनात तिसरा सायकल मध्ये अ दर्जा प्राप्त करणारे जालना जिल्ह्यातील प्रथम महाविद्यालय, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या शैक्षणिक अंकेक्षणात अ दर्जा प्राप्त केला असून ISO प्रमाणे 2009 2015 प्रमाणे निसर्गरम्य वातावरणातील महाविद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. कनिष्ठ महाविद्यालयात कला, वाणिज्य, विज्ञान आणि HSC vocational साठी 11वी व 12वी वर्गात प्रवेश देणे सुरू आहे. विज्ञान शाखेसाठी क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक विषयांची विशेष उपलब्धता. 11वी आणि 12वी साठी व्यवसायाभिमुख courses, accounting, financial and office management, marketing and retail management, logistic material management यासाठी विशेष प्रवेश देणे सुरू. वरिष्ठ महाविद्यालयात BA, BCom, BSc, BCA या वर्गातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्रवेश देणे सुरू आहेत. BA प्रथम वर्षात प्रवेशासाठी आपल्याकडे अनेक विषय उपलब्ध आहेत, जसे की मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन आणि अर्थशास्त्र या सर्व विषयांची उपलब्धता. पदव्युत्तर विभाग MA यासाठी उपलब्ध विषय आहेत मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल, इतिहास, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन. MCom, MSc संगणक शास्त्रामध्ये प्रवेश देणे सुरू आहे. PhD साठी उपलब्ध संशोधन केंद्र, संशोधन विषय इंग्रजी, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, मराठी, हिंदी, वाणिज्य, लोकप्रशासन, अर्थशास्त्र. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी महाविद्यालयातर्फे विशेष प्रयत्न. क्रीडापटूसाठी भव्य क्रीडा सुविधा, संगणीकृत ग्रंथालय, मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था.
आमचा पत्ता मोतीबाग रेल्वे ओव्हरब्रिज जवळ, जुना जालना. प्रवेश माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील, 8275515692. उपप्राचार्य प्राध्यापक पांडुरंग खोजे, 9421688568. प्राचार्य डॉक्टर दादासाहेब गजहंस, 8788119761. अंकुशराव टोपे महाविद्यालय, जालना. प्रवेशासाठी आजच संपर्क करा.